हॅलो हॅलो
बिंदास सुरू कर. ज्यावेळेस सुरू होईल तिकडे इकडे वेळ सुरू होईल, घाबरू नको, कन्फ्युजन नाही. बिंदास, तुला जसं वाटेल तेव्हा सुरू कर. बिंदास बिंदास, आमच्याकडे.
प्रतिपंजत्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिव शैशा मुद्रा भद्राय राजते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान विज्ञाननिष्ठ जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडताच ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा माझ्या मराठमोळ्या बंधू व भगिनींनो, मी समिधा सुभाष गणर घरत, राहणार बोरिवली, इयत्ता सातवीत शिकणारी शिवकन्या. कोण होते हे शिवाजी? असे कोणते कार्य त्यांनी केले होते की आज साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो? रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार त्या सह्याद्रीला आणि विचार त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावाची प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे. छ छत्तीस हत्तींचे बल असणारे, त्र मुघलांना त्रस्त करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीच तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतन, ज जनतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. कोणे एकेकाळी आम्ही जनावरांसारखे जीवन जगत होतो. आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, आमच्या देहावरती सुद्धा आमचा अधिकार राहिला नव्हता. इथल्या मंदिरात इथल्या मंदिरात देव सुद्धा सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या जिजाऊ यांचा विवाह मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या राज्यात पाच सुलतानी सत्ता राज्य करत होत्या. त्यांच्या आपापसाती लढाया व्हायच्या.
मराठ्याचे महाराष्ट्राचे खूप मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक मारला जायचे. अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत ह्या भूमीला हवा होता एक धगमगता अंगार. अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई फलाला आली. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला, राजा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, माझा राजा शिवबा जन्मला, माझा राजा शिवबा जन्मला. शिवबाचा जन्म झाला आणि महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्षापासून जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजामातेंनी त्यांना सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जिजामातेंच्या संस्काराखाली शिवराय हळूहळू वाढू लागले. भोले बाबळे जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन जिजाऊंनी शिवरायांसमोर ठेवला. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेल, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे मनामनाचे धैर्य, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे, एक व्यक्ती नसून एक विचार आहे. मातेकडून मिळालेले संस्कार, स्वराज्य स्थापनेची प्रेरणा देऊन महाराजांनी कड्याकपड्यातून भटकंती केली. मावले गोळा केले. तानाजी, नेताजी, येसाजी, सूर्याजी, बाजी यांसारखे जीवाला जीव देणारे मावले जमवले. रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी घोषणा करत स्वराज्य मिळवण्याचा प्रवास सुरू झाला. औरंगजेबाबरोबर त्याचे सरदार अफजल खान, शाहिस्ते खान, दिलेर खान यांना चलो की पलो करून सोडले. गनिमी काव्याने सर्वांना चित केले. आपल्या प्रजेच्या सुखासाठी प्रसंगी त्यांना तह करावे लागले, पण ही एक त्यांची नीतीच होती. शिवरायांचे शौर्य, कल्पकता, संकलन कौशल्य, धर्मपालन आणि स्त्रियांचा आदर आणि गुणांनी स्वराज्य मिळवून दिले. हातात धरली तलवार आणि छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार आणि छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र आणि धन्य धन्य आपले शिवराय, धन्य धन्य आपले शिवराय. आजही महाराजांचे कार्य, पराक्रम, विचार यांची प्रेरणा जागीच आहे. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही, इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाही, इतिहास कधीच विसरू शकत नाही. शेवटी शेवटी मी एवढेच म्हणते की घेऊन मुठभर मावले आणि निधडी छाती, घेऊन मुठभर मावले आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी, लढलास तू या मातीसाठी. तूच आता खरी गरज आहे शिवरायांचे आदर्श गुण, विचार गुण या अंगी बाळगण्याची, अंगी बाळगण्याची, शिवरायांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगण्याची. धन्य धन्य ती जिजाऊ आणि धन्य धन्य आपले शिवराय, धन्य धन्य आपले शिवराय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
जोरदार टाळ्या आपण समिधा घरतसाठी देऊया. आपण जागेवरच थांबा समिधा. स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने तुम्हाला सन्मानित केलं जात आहे. चंद्रकांतजी बांगर साहेब, आपणास विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते समिधाला इथे सन्मानित करायचंय. स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपण सम्मिलित झालात, आपण सहभाग नोंदवला, त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ ठुणे त्याचबरोबर स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने इथे समिधाचा होत असणारा हा सन्मान. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा समिधासाठी.